भारतीय जनता पार्टीचे खासदार अशोकजी नेते, केंद्रीय सरचिटणीस भाजपा जनजाती मोर्चा यांची पत्रकार परिषद. संविधान बदलले जाण्याची भीती दाखवून विरोधक करीत आहे मतदारांची दिशाभूल. खासदार अशोक नेते. भाजपा नेहमी विकासाचे राजकारण करते, पण काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे विकासाचे मुद्देच नसल्यामुळे ते महायुतीच्या सरकारविरुद्ध संविधान बदलण्याचा, आरक्षण संपवण्याचा अपप्रचार करून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र महाराष्ट्रातील मतदार या अपप्रचाराला बळी पडणार नाही, असा विश्वास निवडणूक निरीक्षक म्हणून गेलेले भाजपच्या अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री तथा गडचिरोलीचे खासदार अशोक नेते यांनी भाजपा वसंत स्मृती कार्यालय NASHIK येथे पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, NASHIK.
सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा क्षेत्राची निवडणूक सुरू आहे. तीन टप्प्यामध्ये निवडणूक पार पडलेली आहे. चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये रणकंदन सुरू आहे. सगळ्याच पक्षाचे नेते रणधुमाळी करत आहे आणि सगळीकडे त्यांचे भाषण होत आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत आहे. मी भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी एस टी मोर्चाचा राष्ट्रीय महामंत्री म्हणून माझ्याकडे पक्षाने दायित्व दिलं. मी सुरुवातीला निरीक्षक म्हणून कणकवली आपले लोकसभा क्षेत्रात त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी मी प्रेस घेतली. त्यानंतर मी नगर लोकसभा क्षेत्रात जाऊन आलो, त्याही ठिकाणी आज माझी प्रेस आटोपली. आज NASHIK या ठिकाणी आणि उद्याला नंदुरबार या ठिकाणी मी प्रेस घेणार आहे. तर प्रेस घेण्याचा उद्देश हा आहे की विरोधकाकडून मोठ्या प्रमाणात अपप्रचार होत आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं आणि मोदी जर मोदीजी जर पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान जर झाले तर संविधान बदलल्या जाईल, दलित आदिवासींचं आरक्षण कमी करण्यात येईल. म्हणजे हा खोटा प्रचार मोठ्या प्रमाणात ते करत आहे. खरं म्हणजे दोन हजार चौदामध्ये आमचं सरकार होतं, दोन हजार एकोणीसमध्ये आमचं सरकार होतं आणि बहुमताचं सरकार होतं, टू थर्ड बहुमत आमच्याकडे होतं. दोन हजार एकोणीसमध्ये तर आमचे तीनशे तीन खासदार होते आणि प्लस एन डी ए मिळून जवळजवळ पावणे चारशे खासदार आमचे होते, टू थर्ड होतं. म्हणजे आमचं बहुमत त्यावेळेसही होतं. जर आम्हाला संविधान बदलवायचं असतं दलित आदिवासीचे आरक्षण जर कमी करायचं असतं तर आम्ही त्याच वेळेस केलं असतं, पण हे पाप आम्ही केलं नाही. उलट या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खासदार झाल्यावर पार्लमेंटमध्ये गेले आणि पार्लमेंटमध्ये जाताना पार्लमेंटची शिडी चढण्याच्या पूर्वी धरतीला नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर पार्लमेंटमध्ये जाऊन पंतप्रधानाच्या खुर्चीवर जाऊन बसले आणि पंतप्रधानाच्या खुर्चीवर जाऊन बसल्यानंतर त्यांनी प्रण केला की या देशाचा मी विकास करेल, या देशाचा कायापालट करेल, या देशाचा चेहरामोहरा बदलेल, या देशाला जगामध्ये विश्वामध्ये उंच शिखरावर नेईल, हा प्रण घेतला. आणि त्यांनी हे पण बोललं, त्यांनी हे पण सांगितलं, ही जी खुर्ची आहे ती पंतप्रधानाची खुर्ची माझी खुर्ची नाही आहे. एक गरीब घरचा चहा विकणारा मुलगा, ओबीसीचा मुलगा पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसतो आहे, तर ही किमया केवळ डॉक्टर बाबासाहेबाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलं नसतं, घटना लिहिली नसती, तर या खुर्चीवर मी आज बसलो नसतो, असं त्यांनी सांगितलं. पण विरोधक मात्र त्याचा अपप्रचार करत आहे. खोटं बोल, खोटं बोल पण रेटून बोल, अशा प्रकारचं काम ते करत आहे. की उलट मोदी साहेबांनी विकासाचे कामं केले. दहा वर्षात अनेक विकासाचे कामं, अनगिणित निर्णय घेतले. दलितासाठी, आदिवासीसाठी अनेक विकासाचे निर्णय घेतले. आज इंदू मिलची जागा मागच्या सरकारच्या काळात चाळीस वर्ष केवळ पेंडिंग होतं, पडत होतं. म्हणजे त्यांचं सरकार होतं चाळीस पन्नास वर्ष, काँग्रेसचं सरकार, केवळ फाईल इथून जायची आणि परत यायची, कारण की त्यांची मनीषाच नव्हती की इंदू मिलची जागा त्या ठिकाणी द्यायचं आणि त्या ठिकाणी मोठं भव्य स्मारक तयार करायचं. पण ज्यावेळेस आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, त्यांनी फाईल लगेच केंद्राकडे पाठवली, मोदी साहेब मोदी साहेबांकडे पाठवली आणि मोदी साहेबांना सांगितलं की फाईल ताबडतोब मंजूर करा. मंजूर केल्याबरोबर त्या ठिकाणी आता इंदू मिलच्या जागेवर मोठं स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं मोठं स्मारक त्या ठिकाणी बनत आहे. एवढंच नाही तर लंडनमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब रा राहत होते त्या ठिकाणची जागा खरेदी केली आणि त्या ठिकाणी आता आपल्या देशातले अनेक हुशार मुलं त्या ठिकाणी जातात, राहतात, शिक्षण घेत आहेत. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी बाबासाहेब राहत होते त्यांच्या राहत्या घरी बिहारमधील महू येथे त्या ठिकाणी त्यांचं एक मोठं स्मारक बनवलं. एवढंच नाही तर दिल्लीमध्ये त्या ठिकाणी ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी स्मारक बनवलं. म्हणजे असे एक ना अनेक महत्त्वाचे काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. शिवाय आदिवासीच्या कल्याणासाठी अनेक योजना अंमलात आणण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. जवळजवळ चाळीस विभागाकडून योजना राबवल्या जातात. म्हणजे जवळजवळ मागच्या सरकारमध्ये चाळीस पन्नास वर्षात ज्यांचं सरकार होतं त्या सरकारपेक्षा चार पटीनं पाच पटीनं बजेट बावीस तेवीसमध्ये केंद्र सरकारने वाढवून दिलेलं आहे. एवढंच नाही तर सातशे चाळीस एकलव्य विद्यालय मंजूर केलं नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर. त्या ठिकाणी हुशार मुलं त्या ठिकाणी आता शिकल्या जातील, शिकतील. एवढंच नाही तर क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती पंधरा नोव्हेंबरला असते, पण त्यांना काँग्रेसला कधीच सुचलं नाही की त्यांचा गौरव दिन म्हणून साजरा करायचा. पण मोदी साहेब असे व्यक्ती आहे की पंधरा नोव्हेंबर हा दिवस जो साजरा केला जातो जयंती म्हणून, तर त्या जयंतीच्या दिवशी गौरव दिन म्हणून घोषित केला. एवढंच नाही तर त्या दिवशी सुट्टीसुद्धा जाहीर केली. म्हणजे असे एक ना अनेक महत्त्वाचे काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. तरी तरीसुद्धा मोदी साहेबांना बदनाम करण्याचं काम काँग्रेस आणि काँग्रेसचे आघाडी सरकार करत आहे, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो.